B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मुरगुडमधील साई कॉलनीत राहणाऱ्या एका शिक्षकानं कौटुंबिक वादातून आपल्या शिक्षक पत्नीचा खून केला. परशुराम पांडुरंग लोकरे असं त्या शिक्षकाचं नाव असून खुनी हल्ल्यात 45 वर्षाच्या शिक्षिका सविता परशुराम लोकरे यांचा मृत्यू झालाय. या खुनात लोकरे दाम्पत्याच्या मुलाचाही सहभाग असल्याच्या संशयावरून पोलिसांनी परशुराम आणि त्याचा मुलगा अशा दोघांना ताब्यात घेतलं. कागल तालुक्यातील मुरगुड येथील साई कॉलनीत परशुराम पांडुरंग लोकरे आणि सविता परशुराम लोकरे हे दाम्पत्य आपल्या दोन मुलांसह राहत होतं. लोकरे दाम्पत्य पेशानं शिक्षक होतं. गेली काही वर्ष त्यांच्यात कौटुंबिक वाद होता. याच वादातून आज सकाळी परशुराम आणि सविता यांच्यात पुन्हा वाद झाला. संतापलेल्या परशुराम लोकरेनं पत्नी सविताच्या डोक्यात वरवंटा घातला. त्यामध्ये सविता यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत माहिती मिळताच मुरगुड पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी संशयित परशुराम लोकरेला ताब्यात घेतले. तसंच या खुनात त्यांच्या मुलाचाही सहभाग असल्याचा संशय असल्यानं पोलिसांनी अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतले. मात्र एका शिक्षक पतीनं शिक्षिका पत्नीचा खून केल्याच्या बातमीमुळं शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे.